Solapur लोकसभेचा निकाल जाहीर झाला असून महाविकास आघाडीच्या प्रणिती शिंदे 74,000 मतांनी निवडून आल्या आहेत. 7 मे रोजी निवडणुका झाल्यानंतर सोलापूरच्या दोन राजकीय मित्रांनी पैज लावली होती. मनसेचे पदाधिकारी प्रशांत इंगळे आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार युवक गटाचे पदाधिकारी प्रशांत बाबर यांनी निवडणुकीच्या निकालाआधी पैज लावली होती. मनसेचे प्रशांत बाबर यांनी राम सातपुते निवडून येतील असा विश्वास व्यक्त केला होता आणि राष्ट्रवादीचे प्रशांत बाबर यांनी महाविकास आघाडीच्या प्रणिती शिंदे निवडून येतील असं म्हटलं होतं. या दोन्ही राजकीय मित्रांनी 1,01,000 रुपयांची फैज लावली होती. दोन राजकीय मित्रांनी लावलेली ही पैज राज्यभर गाजली होती. देशभरातील लोकसभेचा निकाल जाहीर झाला. मंगळवारी 4 जून रोजी सोलापूर लोकसभेचा निकाल सायंकाळपर्यंत हाती आला. बुधवारी प्रशांत बाबर आणि प्रशांत इंगळे या दोन्ही मित्रांची भेट झाली. मनसे कार्यालयात बसवून त्यांनी हार झाली आणि दिलेला शब्द पाळतो असं सांगत मनसेचे नेते प्रशांत इंगळे यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते प्रशांत बाबर यांना 1 लाख रुपयांचा चेक दिला.